नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला झटपट अशी kothimbir vadi बनवून दाखवणार आहे. थोडीशी वेगळ्या पद्धतीत दाखवणार आहे. रेसिपी बघितली की लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. एक छोट्या आकाराची जुडी घेतलेली आहे बघा, स्वच्छ धुवून अशी कापून घेतलेली आहे. तिचे छोटे छोटे देठं पण घेतलेले आहे, ती सगळी मी वाडग्यामध्ये काढून घेते. वाडग्यामध्ये बघा मी कोथिंबीर सगळी काढून घेतलेली आहे, धुवून पूर्ण नितळून मग मी कापून घेतलेलं आहे. एक चमचा मी ही ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, एक चमचा तांदळाचं पीठ, छोटा एक चमचा बारीक एकदम 0 नंबरचा रवा, बारीक नसला तर थोडासा मोठा असला तर मिक्सरला फिरवून जरी तुम्ही घेतला तरी पण चालेल. एक चमचा टाकायचे सफेद तीळ मी थोडेसे ठेवणार आहे. छोटा एक चमचा जिरे धने पावडर, थोडंसं ह्याच्यामध्ये ओवा घेतलेला आहे तो पण मी हातावर चोळून घेतलेला आहे. हिंग पावडर, चवीप्रमाणे टाकायचं मीठ, थोडीशी हळद, आलं लसूण आणि हिरवी मिरची असे तिखटाप्रमाणे घ्या. लसूण थोडासा मी जास्त घातलेला आहे, एक गड्डी लसूण घेतलेला आहे. 3 हिरव्या मिरच्या घेतल्या त्या तिखटवाल्या घेतलेल्या आहेत आणि अर्धा इंच आलं घेतलेलं आहे. चण्याची डाळ मी भिजत घातली होती, चांगली भिजलेली आहे, भिजलेली घ्यायची, चांगली भिजवून घ्यायची. ह्या चमच्याच्या मापानं 2 चमचे घेतलेले आणि जे साहित्य सांगितलेलं ना पिठं वगैरे ती पण मी ह्याच चमच्याच्या मापानं सगळं साहित्य घेतलेलं आहे. ज्वारीचं पीठ, तांदळाचं पीठ. डाळ थोडी काय करायची माहिती आहे का, मोठी मोठी दरदरी अशी मिक्सरला फिरवून घ्यायची, नाही तर कुटून जरी घेतली तरी चालू शकते, कारण भिजल्यानंतर लगेच कुटली जाते, जास्त वेळ लागत नाही त्याला. थोडीशी मिरची पावडर, कलरवाली पण आहे आणि हलकीशी तिखटवाली आहे. ह्या चमच्याच्या मापानं 4 चमचे बघा हे मी बेसन पीठ घेतलेलं आहे, मोकळं मोकळंच भरले असं वरून चमच्यानं. सगळं साहित्य आपलं ह्या चमच्याच्या मापानं आहे. आता ह्याला पाण्याचा वापर लगेच करायचा नाही आहे, जरा मिक्स करून घेते. मस्त असं बघा मिक्स करून झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी टाकायचे आणि कालवून घ्यायचे. मस्त असं बघा मिक्स करून झालेलं आहे. आता हे जे डाळी आपण जे टाकलेली आहे की नाही चण्याची डाळ, त्याचे असे तुकडे तुकडे झालेले आहेत आणि तेवढ्याच साहित्य थोड्याच पाण्यामध्ये घट्ट एकदम कालवून घ्यायचं. आता काय करणार, एक प्लेट घेतलेली आहे, त्याला तेल लावून घेतलेलं आहे. तुम्हाला पाहिजे तर आपली वडीची चाळण असते ना, त्यात जरी केलं तरी चालेल. आणि हेच तुम्ही गोल जरी केलं तरी चालेल, जसं आपण वड्यासाठी कसं गोल करतो तसं जरी केलं तरी चालेल. मी काय केलं होतं, थोडीशी कवळी कवळी देठं घेतली होती, देठं पण खाल्लेली चांगली असते, असे मी थापून घेते आता सगळं. मस्त असं बघा मी थापून घेतलेलं आहे, जास्त जाड पण नाही आणि जास्त असं पातळ पण नाही, जसं वडीसाठी पाहिजे त्याच पद्धतीने मी थापून घेतले. आता ह्याच्यावर काय करणार आहे, थोडेसे जे आपण ठेवले होते ना ते त्याचे आपण वरून टाकून घेणार आहे. नाही टाकले तरी चालतात आणि टाकले तरी चालतात असे. हे कच्चेच आहेत. कढई बघा आहे, त्याच्यामध्ये मी 1 ग्लास पाणी ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये रिंग ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये काय करणार आहे, प्लेट ठेवून घेणार आहे. तुम्ही टोपावर जरी ठेवली तरी चालेल. आणि एकदम पॅक झाकण ठेवायचं आपल्याला, चांगलं गरम पाणी करून घ्यायचं, नंतर प्लेट ठेवायची. आणि ह्याला काय करणार आहे, एक 10 ते 15 मिनटं मी शिजवून घेणार आहे. 15 मिनटं ठेवलं होतं बघा शिजवायला, मस्त असं शिजलं गेलेलं आहे. आता आपण ह्याला कापून घेऊया. तर तुमच्या आवडीप्रमाणे कापायचं, सुरीला थोडंसं तेल लावायचं. मीडियम गॅसवर शिजवून घेतले ते 10 ते 12 मिनटातच शिजतात, 15 मिनिट काय लागत नाही.
चेक करायचं, बघायचं शिजलंय का नाही शिजलंय. ह्याच्या काय करते मी वड्या पाडून घेते पहिल्या सगळ्या. वड्या बघा मी कापून घेतलेल्या आणि सुट्ट्या करून घेतलेल्या, खाली चिटकत नाही वगैरे, मस्त अशा निघत्या. तुमच्या आवडीप्रमाणे छोट्या मोठ्या तुम्ही करू शकता, पण अशा पद्धतीने जरूर एकदा करा. थोडीशी मी वेगळी पद्धत तुम्हाला दाखवलेली आहे. लोखंडाचा तवा ठेवलाय बघा मी गरम करत आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल ठेवले गरम करत. तेल पण चांगलं कडक गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण सोडून घेऊया. तुम्हाला हवं असेल का नाही तर थोड्याशा तेलावर शॅलो फ्राय केल्या तरी पण चालू शकतं. त्या कोथिंबीरच्या वडीच्या तर इतक्या रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत, तुम्ही कोणत्या पण करू शकता. त्याची सगळ्याची लिंक तुम्हाला ह्या रेसिपी खाली भेटेल. जेवढ्या आता काय करणार आहे, जेवढ्या तव्यात बसतील ना तेवढ्याच मी फ्राय करून घेणार आहे. गॅस आहे मीडियम. पलटी करून घेऊया आपण आता. चांगले खरपूस भाजायचं बरं का. चांगले फ्राय केले की ना असे, मग 2-4 दिवस जरी तुम्ही ठेवले की नाही, न तळता बी असे ठेवले फ्रीजमध्ये तर 8 दिवस म्हटले तरी पण राहतात सगळे. मी आता काय करते, पलटी करून घेते. पलटी करून घेतलेत बघा आणि चांगले गोल्डन कलरवर फ्राय करायचेत आपल्याला बरं का, म्हणजे चांगले राहतात हे. असे जरी ठेवले तर राहतील, बिन तुम्ही फ्राय करता जरी ठेवले तरी खूप दिवस राहतील. तुम्ही कधी पण हे काढून थोडे थोडे फ्राय करून खाऊ शकता. किती मस्त कलर आलाय बघा. आणि तेलकट वगैरे तुमचा प्रश्न हमेशा असेल असा की तेलकट होतात का, तर बिलकुल नाही. आता तेलात तळल्यात म्हणजे आपल्याला असं वाटतं तेलकट होतात, पण नाही, एकदम खुसखुशीत एकदम मस्त असे होतात. एकदा करून बघा. आता हे मी प्लेटमध्ये मी तुम्हाला काढून सुद्धा दाखवते. हे बघा, बारीक पातळ जरी थापले तरी तुम्ही चालतात. मी थोडे जाड जाड थापलेले आहेत. तुम्ही हे थापताना सुद्धा नाही थोडंसंही केलं का नाही, सोडा जरी टाकला एक चिमूटभर तरी चालेल, नाही टाकला तरी पण चालेल. आता हे गरम आहेत बघा, मी लगेच तुम्हाला तोडून दाखवत नाही, पण एकदम मस्त असे खुसखुशीत होतात, एकदम छान बघा. आतपर्यंत अशी जाळी सुटलेली आहे एकदम. करून बघा एकदा अशा पद्धतीने झटपट. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.